नमस्कार मित्रांनो, आज वीस जुलै दोन हजार चोवीस. मित्रांनो, एक गोष्ट इथं प्रामुख्याने मला सांगावीशी वाटते. आर्थिक योजनांबरोबर मी अनेक अशा काही मागण्या केल्या आहेत ज्या सविस्तर मला या व्हिडिओजमध्ये सांगता येत नाही, परंतु एक अजून महत्त्वाची मागणी, एकशे दहा किलोमीटरचा नगर रस्ता, पुणे नगर रस्ता हा झाला पाहिजे, अशी आपली अनेक वर्षापासूनची मागणी आहे. अनेक राजकीय पक्ष, अनेक राजकीय नेते याच्यासाठी झटता आहेत, परंतु माझं स्वतःचं असं मत होतं, पुणे नगर मार्ग रस्ता वाहतूक होत असताना पुणे नगर रेल्वे सरळ सुरू झाली तर तो एकशे दहा किलोमीटरचा प्रवास आपण एक तास सव्वा तासामध्ये पूर्ण करू शकतो. आज पुणे नगर अडीच तास लागतायत, ती वाया दौंड येण्यापेक्षा जर ती नग रेल्वे ही सरळ पुणे नगर झाली तर सरळ सरळ रेल्वेचा ट्रॅक टाकावा आणि सव्वा तासात नगरला पुण्याशी जोडण्यात यावं. ही एक रास्त मागणी आपल्या पुणेकरांसाठी मी मध्यमवर्गीय विकास मंचकडनं माननीय अर्थमंत्री व रेल्वे मंत्री यांच्याकडे करतोय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.